सर्वांना जय शिवराय जय भीम सध्या आपण या ठिकाणी महावितरण कंपनी उपकार्यकारी अभियंता आठपाडी यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी आज आपण उभा आहे गेल्या अनेक महिन्यांपासून आठपाडी शहरामध्ये वारंवार लाईट जाते सध्या जर आपण बघितलं तर सध्या आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा पावसाळ्यामध्ये सुद्धा लाईट वारंवार जात आहे मंगळवारचा जो दिवस आहे त्या मंगळवारीच्या दिवशी पूर्णपणे दिवसभर ही लाईट म्हणजे घालवतात आणि त्यांचं जे काही कामकाज काम आहे कुठं शॉर्ट सर्किट आहे अन्य ठिकाणी प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी हा एक दिवस घेतात परंतु मंगळवार सोडून सुद्धा जे आठवड्यातले इतर वार आहेत की वार वार त्या प्रत्येक दिवशी ही लाईट वारंवार जात असते तर याच कारण काय आहे सगळ्यात मोठ तर ज्यावेळेस ही एमएसिटी स्थापन झाली त्या दिवशीपासून या शहरामध्ये जे पोल उभा केलेले आहेत जे मेन लाईन उभा केलेले आहेत जे घरगुती कनेक्शन आहेत तेव्हा तेव्हापासून हे लाईन कशा जशा त्या तशाच आहेत आज आहेत या ज्या लाईन आहेत या तार आहेत ह्या बदलल्या नाहीत मग आज आपण जर या ठिकाणी बघितलं की इंग्रजांच्या काळामध्ये जे काही बांधकाम होते ते बांधकाम शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्याचबरोबर इंडियन गव्हर्नमेंटला तुम्ही पत्र लिहिलेलं होतं पत्र त्यांनी पाठवलेलं होतं की जे जे आम्ही बांधलेले बांधकाम आहेत ते बांधकाम एक्सपायर झालेले आहेत आणि ते, ते आपण काढावेत त्याच पद्धतीने जे काही एमईसी बी स्थापन झाल्यापासून या आठपाडी तालुक्यामध्ये आठपाडी शहरामध्ये जे जे वीज कनेक्शन वीज कनेक्शन साठी जे जे पोल वापरलेत जे काही तारा गेलेल्या आहेत मेन लाईन त्याची नेमकी एक्सपायरी डेट किती आहे हे माहित असणं खूप गरजेचं आहे आज जवळजवळ आपण बघितलं तर पन्नास वर्ष होऊन गेले या तारा जशाच्या तशा आहेत हे जे पोल आहेत हे पोल जशीच्या तसे आहेत या पोलमध्ये काडी मात्रेचा कोणताही बदल केलेला नाही मग हे एम एसी बीचे अधिकारी कर्मचारी नेमकं काय करतात या ठिकाणी फुकटचा पगार या ठिकाणी खुर्चीवर बसून घेतात आपण बघतोय की मोठमोठे टेंडर काढतात तिथं डांब रावला तिथं डाम रावला हे लाईन या ठिकाणी के दुरुस्त केली मग या लाईन नेमक्या कोणत्या ठिकाणी दुरुस्त करतात काल आपण बघितलं की कोर्टाच्या समोर जी काय पोलवरची जी काही लाईन आहे कोर्टाच्या समोरच त्या ठिकाणी त्या ठिकाणी खाली पडली आणि त्याच ठिकाणी जरी एखादी व्यक्ती किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी माणसे असती तर त्या ठिकाणी जीवित हानी त्या ठिकाणी घडली असती परंतु अशी घटना त्या ठिकाणी घडली नाही तालुक्यामध्ये शहरामध्ये अशा अनेक ज्या ताराच्या लाईन आहेत त्या लाईन आपोआप पडतात त्या अशा या ठिकाणी लाईन जॉईन केलेल्या आहेत मग लाईन आहेत आपण बघितलं तर ह्या लाईन पाराच्या लाईन आहेत केलेला आपण जॉईन केलेत हे आपण बघतोय युट बांधलेले आहेत मग मग आपण बघतोय की हे आटपाडी शहरामध्ये असतील किंवा तालुक्यामध्ये असतील ज्या ज्या पोलच्या लाईन आहेत घरगुती लाईन चे जे कनेक्शन आहेत त्या त्यासाठी जरवलेले जे डाम आहे त्याच्यावरती लाईन आहेत ते जर एक्सपायर झाले असतील तर त्याचं इस्टिमेट बनवून हे त्यांच्या संबंधित वरिष्ठाकडे का पाठवत नाहीत त्याचा इस्टिमेट बनवून शासनाकडे निधी आणून त्याच्या जी लाईन आहेत ह्या लाईन का दुरुस्त करत नाहीत का बदलून घेत नाहीत कित्येक दिवस झाले कित्येक वर्ष झाले जशाच्या तशा या लाईन आहेत मग हे एम एस सी बीचे अधिकारी माणसं मरायची वाट बघतात का त्यामुळे अशा प्रकारे आपण बघितलं तर अनेक ठिकाणी बेवारस बेकायदेशीरित्या आकडा आहेत या आकड्यामुळे अनेक सामान्य लोकांवरती भार पडतोय त्यांना वाढीव बिल आहे मग हे जे अधिकारी आहेत अशा लोकांना हे आळा घालत नाहीत मग हे त्यांच्याकडनं हप्ता वसुली करतात का अशा अनेक घटना आहेत मीटर सुद्धा मीटरमुळे अनेक ठिकाणी फॉल्ट आहेत अनेक लोकांना दोन हजार चार हजार दहा हजार असं बिल आहे मग अशा पद्धतीने या ठिकाणी एकदम कारभार आहे बोगसरित्या टेंडर काढून अनेक या ठिकाणी भ्रष्टाचार मोठा भ्रष्टाचार चालू आहे त्यामुळे हा जो भ्रष्टाचार आम्ही या ठिकाणी जनते जनतेच्या पुढे उघडकीस आणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र प्रकारचे आंदोलन या ठिकाणी उभा करतोय आणि वेळेत जर यांनी ज्या मेन लाईन आहेत या मेन लाईन या ठिकाणी दुरुस्त केल्या नाही इस्टिमेट घालून यांनी जर ला नवीन लाईन या ठिकाणी तयार केले नाहीत तर या का कार्यालयाच्या विरोधात जे काही अधिकारी असतील यांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन करू आता हे अधिकारी सांगतात की पावसाळा चालू आहे पावसाळ्यामुळे शॉर्ट सर्किट होतंय ठीक आहे परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस नव्हताना वारण होतं अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही रात दिवस लायटी घालवत होता मग त्यावेळेस नेमकं कारण काय होतं आता तुम्ही सांगता की झाडे वाढलेत झाडे वाढले तर ते झाडं कोण काढणार आता अनेक झाड वाढलेली आहेत ते झाडं वाढल्यामुळे ते लाईनला ते झाडं थटतात त्याच्यामुळे ते स्पार्क होते मग हे सगळं कोण करणार ते झाडं कोण कापणार याचं नियोजन कोण करणार मग फक्त तुम्ही कारमोस घेत बसणार का